मेरे ख्वाबों में जो आए, आके मुझे छेड़ जाए। मेरे ख्वाबों में जो आए, आके मुझे छेड़ जाए। उसे कहो कभी सामने।
काय मंडळी, लवबर्ड्सच्या गुलुगुलू गोष्टी ऐकू येत नाहीयेत म्हणून फार बेचैन होऊ नका. त्यांचे ऐकवण्यासारखे सगळे संवाद तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. परेश आणि कावेरीच्या गुलुगुलू गोष्टी चालूच असताना तुम्हाला कसली एवढी उत्कंठा? तरी पण ऐकायचंय. बरं ऐका त्यांच्या गुलुगुलू गप्पा.
गुलू गुलू.
गुलू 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 गुलू.
पाणी थेंब थेंब गळ,
हॅलो परेश प्लंबर, कुठलेही लीक्स 15 मिनिटात फिक्स. ए नाही, रॉंग नंबर, ठेव फोन.
ई हनी, कुठलेही लीक्स 15 मिनिटात फिक्स.
हा.
अरे लीक्स म्हणायचंय का तुला?
अगं नाही, ते माझ्या पंचलाईन मध्ये बसत नाही.
अरे पण म्हणून काय लीक्स?
हो.
ई.
आणि ही पंचलाईन केल्यापासून धंदा दुप्पट झालाय माझा. तू काही बोलू नकोस.
हा, मी काय बोलणारच नाहीये, त्या फोनशीच बोलत बस तू.
बर, चिडलीस? बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
अय्या हनी, पपीवाला नेकलेस किती क्यूट, गर्ल पपी दिसतंय.
हो. हम्म.
गोड.
बघू कसं दिसतंय. आवडली का तुला क्यूट पप्पी?
चावट, पप्पी नसतं ते, पपी म्हणतात त्याला, पपी.
हम्म.
बरं हनी, मला ना असं झालंय कधी एकदा आपलं लग्न होतंय.
हा. हा.
केवढी स्वप्न रंगवली आहेत मी.
हम्म.
आपलं एक छान टुमदार असं घर असेल, छोटस, 5 बेडरूम 4 बाथ, बॅकयार्डमध्ये स्विमिंग पूल, आणि ना तिकडे फायर प्लेसच्या शेजारी खुर्च्या टाकून आपण तिघं बसलोय.
हो. हो. ठीक.
हां, तू, मी आणि टॉमी.
आणि टॉमी? एवढ्या मोठ्या महागड्या घराच्या बॅकयार्ड मध्ये खुर्चीवर तू, मी आणि टॉमी?
हो.
टॉमी नव्हेच.
हनी.
अगं म्हणजे खुर्चीवर बसलेला टॉमी नव्हेच, टॉमी तर पप्पी आहे ना.
हा.
टॉमी कशाला बसेल खुर्चीवर? हम्म.
बरं पप्पीचं सोड, वहिनीला पटवायचं कसं? काही विचार केलास का तू?
अगं मी एक काय आत्ताच्या आत्ता इथं 10 वहिन्या पटवून दाखवतो तुला.
हा हा, तू सिरियस होणार आहे बाबा कधीतरी.
म्हणजे तशा नाही ग.
आधीच मला टेन्शन आलंय, वहिनीला पटवणं काही सोपं नाहीये. तिला डॉक्टर इंजिनियर मुलगा हवाय आणि तू प्लंबर.
हं. ए, हा प्लंबरचा अपमान आहे.
हा.
गर्व आहे मला मी प्लंबर असण्याचा.
पाणी थेंब थेंब गळ,
हॅलो परेश प्लंबर, कुठलंही लिक्स 15 मिनिटात फिक्स. ए रॉंग नंबर ठेव.
बघ पुन्हा तुझा तो फोन.
बरं बरं बरं, सॉरी सॉरी सॉरी. तू काय म्हणतीस?
वहिनी.
अगं वहिनीचं कशाला टेन्शन घेतेस? मी तिला पहिल्याच भेटीत असा इम्प्रेस करतो की आपल्या लग्नात काही ब्लॉकेजच राहणार नाही.
ब्लॉकेज?
हा.
आपलं लग्न म्हणजे काय ड्रेनेजचा पाईप आहे का? पर ते जाऊ दे.
हा.
हनी, तुला एक विचारू?
हा, बोल ना.
तू रागवणार नाहीस ना?
नाही, बोल.
तू ना माझ्यासाठी डॉक्टर बनशील?
हा. डॉक्टर? आता डॉक्टर, परत कॉलेज, परत मास्तर, परत छड्या. नको नको नको.
अरे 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 अरे, फक्त वहिनीला पटवण्यापुरतं. खोटं खोटं.
खोटं खोटं. पण त्यातलं तिने जर काही विचारलं तर पहिल्याच प्रश्नात माझी टाकी फुटेल ग.
टाकी? अरे भांड म्हणायचंय का?
हा, तेच ते.
हा बरं, आयडिया.
हा.
तू ना वेटरनरी डॉक्टर बनण्याचं नाटक कर, त्यातलं तिला काही कळत नाही.
हा. टाळी, त्यातलं मला पण काही कळत नाही. त्याचं काय?
आणि प्लीज माझ्यासाठी बघ, तू हजर जबाबी आहेसच, थोडस विकिपीडियावर वाचून ये.
हा. विकिपीडिया?
हा.
अगं त्याने मी विकिपीडियाट्रिक डॉक्टर बनेन ग वेटरनरीच्या ऐवजी.
बघ, मी म्हंटल की नाही तू हजर जबाबी आहेस.
नको नको.
किती हुशार माझा हनी. ठरलं, आज अभ्यास उद्या परीक्षा. ओके?
ए उद्या?
हा, आपल्याला खूप वेळ घालवून चालणार नाही ना.
वहिनी, वहिनी कशी आली आता?
चल चल चल.
हाय कौवत्या.
हाय सोना.
कौवत्या, तुला माहिती, जेव्हा मी आत आलो तेव्हा असा आवाज आला, ठ आ.
अरे बापरे, हो का?
हो ना, कोणीतरी सांडला बहुतेक बाहेर, म्हणजे पडला बहुतेक. अगं हा निवडुंग कसा तुटला? काय ग, परेश आला होता का?
हो
बाबा, त्याचं नाव funny आहे.
आणि
हो दादा, आला होता तो. तो उद्या येणार आहे वहिनीला भेटायला.
हो का?
हा.
उद्या तिचा मूड चांगला असावा म्हणजे झालं, नाही तर परेशचं काही खरं नाही.
हो ना, खरंच आहे. सुरेश, रमेश, जिग्नेश, माझे सगळे बॉयफ्रेंड तिला भेटल्यावर पळून गेले. गणपती बाप्पा प्लीज हा, परेश आणि वहिनीचं जमू दे बाबा. मी तुला 21 मोदकांचा नैवेद्य दाखवेन.
मोदक.
ए बाई, तुझे तू जमणार असशील तर कर, मला वेळ नाहीये.
हा काय रे दादा, तू एवढा शेफ असताना.
नाही,
बरं 5 मोदकांचा नैवेद्य.
इकडे तिथं पॅन्ट्रीमध्ये दुसऱ्या कप्प्यात साचे ठेवले, करून घे.
काय रे दादा. गणपती बाप्पा, मी तुला 21 किटकॅटचा नैवेद्य दाखवेन.
कवत्या किचन मधल्या देवाला दाखव, कारण इथे माझा हात नाही पोचत.
का ग? जा तुझा अभ्यास कर. बरं दादा, मी परेशशी बोलले वहिनीला भेटण्याबद्दल.
हा बर.
मी त्याला सांगितलं त्याचं प्लंबर असणं काय वहिनीला पटणार नाही. रागवशील कदाचित, पण मी ना त्याला ना डॉक्टर असल्याचं नाटक करायला सांगितलं.
अगं काय हे,
मग मी काय करायचं? मला या पिंजऱ्यातनं बाहेर पडायचंय, खूप फिरायचंय जगभर. इथे रेवाची शाळा, वहिनीचं ऑफिस, ह्यात आपली मी घरी बसू. मी बघितलंय दादा, आई विना पोरांना मी आई बाबा असते तर असं झालंच नसतं.
एवढं एवढं इमोशनल ब्लॅकमेल करायची गरज नाही.
मग डील दादा, thank you.
हं? ये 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 ये.
बेअक्कल कुठले, पोरा टोरांच्या हातात गाड्या देतातच कसे? निष्काळजी. अजून धुवायची अक्कल नाही आली यांना आणि गाड्या चालवत आहेत.
कवत्या धुवायची अक्कल नाही म्हणजे त्यांना कारवॉश नाही करतायत.
अगं नाही, म्हणजे त्या काही नाही, तू अभ्यास कर.
अगं दुर्गा, शांत हो, शांत हो. तू आत ये, शांत हो. काय झालं काय? तुझं लवकर झाला वॉक आज.
आजकालची तरुण मुलं वाया गेली आहेत नुसती. तिकडे कॉलेजमध्ये माकडासारखे वागतात आणि बाहेर मोकाट कुत्र्यांसारखे. झू बनवून टाकलाय सगळा.
झू बाबा, आपण झू मध्ये जाऊ शकतो?
बाळा, होमवर्क झाला?
नो.
तो आधी संपवा.
तू हे घे, पाणी घे, पाणी.
हा.
अरे बाप रे, आज मूड फारच खराब दिसतोय.
आज परेशचा विषय बिलकुल काढू नको. तो जर आला तर ही त्याला कच्चा खाऊन टाकेल.
बहीण भावांची काय खाजगी चर्चा चालली आहे?
काही नाही, काही नाही.
आज चहा मिळणार आहे का?
हो, मी चालले.
मला सांग, तू गोळ्या घेतल्या का?
आणा इकडे.
किती गोळ्या घेतेस ग तू? मी ना कावेरीला सांगितलंय, एक छान डॉक्टर नवरा बघ, म्हणजे तुला तो मेडिसिन फ्री करेल, नाही तर मेडिसिन तरी फ्री मिळेल.
या चपला कोणाच्या आहेत?
या तर हनीच्यात.
आणि म्हणजे
हनी हनी म्हणजे मध ग.
आपण खोकला झाल्यावर घेतो ना.
हा.
दीड शहाणपणा नकोय. कोण आहे हा हनी?
कवत्याच त्याला हनी म्हणते, तिलाच विचार.
कोण आहे हा हनी आणि आपल्या घरात काय करतोय? कुठे आहेस रे? बाहेर निघ.
अगं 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 दुर्गा, शांत हो. कावेरीचा बॉयफ्रेंड आहे.
अजून एक?
तू टिकून देतेस का एक तरी?
वहिनी, परेश मला खूप आवडलाय.
अरे म्हणून काय त्याला घरात लपवून ठेवायचं?
अगं वहिनी, गेलाय तो, चपला विसरलाय बहुतेक. इथे जवळच राहतो तो.
हो, हे काय इथे इथे जवळच राहतो.
हा.
काय एक एक नमुने आणते दरवेळी. आज चपला विसरलाय, उद्या तुला विसरेल.
हा, नाही हो वहिनी, परेश असं करणं शक्यच नाही. परेश सारखा चांगला मुलगा ना मी माझ्या अख्ख्या आयुष्यात पाहिला नाहीये. तो दिसायला चांगला आहे, बोलायला चांगला आहे, वागायला चांगला आहे. मला तर तो किती प्रेमाने वागवतो. घरात प्रेमाने वागवतो, बाहेर प्रेमाने वागवतो, थिएटरमध्ये प्रेमाने वागवतो, वॉलमार्टमध्ये प्रेमाने वागवतो, बेडमध्ये, बाथमध्ये आणि बियॉन्डमध्ये पण प्रेमाने वागवतो.
अगं काय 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 बोलतेस तू हे?
अगं म्हणजे बेड बाथ बियॉन्डमध्ये आम्ही काल गेलो होतो ना पडदे आणायला, नाहीतर ना त्याच्या अपार्टमेंट मधलं सगळ्यांना दिसतं.
काय काय गुण उधळतायत हे दोघ जण, ते दिसतच आहे.
खरंय. अगं ये, हे असे सगळे गुण उधळू नका. लग्न जुळवण्याकरता एक दोन टिकवा.
कावेरी, बघू किती गुणी आहे तो. त्याला सांग मी भेटायला बोलवलंय.
आ?
जवळच राहतो ना तो.
अगं पण
पण बिन काही नाही, 15 मिनिटात इथे ये म्हणावं, नाहीतर मी सांगेल त्या मुलाशी लग्न.
वहिनी, हनी,
अगं दुर्गा, असं तडकाफडकी कशाला?
हा. हा?
मी काय म्हणतो, जरा त्यांना 4 दिवस मजेत राहू दे.
हा. कशाला अजून गुण उधळायला? आलेच मी रेडी होऊन. तुमचा हनी सिंग यायचा.
मला काही खरं दिसत नाहीये.
खरंय, आपल्याला काहीतरी विचार करायला हवा, काहीतरी विचार करायला हवा.
हा, मला फक्त परेश हवा. तो नसला तर माझी निघून जाते हवा.
वा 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 वा. बरं ते जाऊ दे, मला सांग, हिने तुझे आधीचे बॉयफ्रेंड कसे पळवून लावले?
हा हा हा, तो सुरेश, त्याला तिने हकललं कारण म्हणे तो घरी बसून खाणकाम करतो.
जरा चुकातनं शिक. अगं तो तर बिटकॉइन माइन करायचा.
हो ना, मिलियनेअर आहे आता.
काय सांगते?
मग
आणि तो लेखक रमेश,
हा, त्याला तिने विचारलं तुझा आवडता कवी कोण? तो म्हणला रामदास आठवले, म्हणून त्याला हकलले.
आणि तो काय त्याचं नाव, जिग्नेश, जिग्नेश गांधी.
हा, त्याला घरी लाडानी पप्पू म्हणतात. पप्पू गांधींचे अजिबात संबंध नको असं म्हणून हकललं त्याला.
खरंय ग, हे तर सगळे एकाहून एक चांगले, पण या दुर्गेच्या वरपरीक्षेत टिकणं फार कठीण.
हो की नाही? नाहीतर काय.
त्याकरता कोणीतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी हवा, माझ्यासारखा.
हा.
हो हो, एक्स्ट्रा ऑर्डिनरी म्हणजे अतिसामान्य, बरोबर म्हणाला.
वहिनी, तू प्लीज परेशला हकलू नकोस ना ग.
अगं तुझ्या भल्यासाठी सांगते ना मी. लग्न म्हणजे आयुष्यभराचा निर्णय. चुकीचा झाला तर आयुष्यभर भोगावा लागतो.
हा बोल ग.
अगं दुर्गा, मी काय म्हणतो, परेश ना एकदम सोन्यासारखा मुलगा आहे.
हम्म. हम्म.
त्याला हे असं वरपरीक्षा वगैरे कशाला, एकदम हो म्हणून टाक.
हो का?
अगं हो, तो डॉक्टर आहे, डॉक्टर.
अरे वा,
त्यांनी म्हणे भल्या भल्या पेशंट्सला बरं केलंय. कुत्रा, कुत्र्याचा डॉक्टर?
कुत्र्याचा डॉक्टर?
अगं म्हणजे कुत्र्यासारखा इमानदार डॉक्टर आहे. बर ते जाऊ दे.
हा हा
मी काय म्हणतो, परेश म्हणजे ना सद्गुणांचा पुतळा. आता थोडे दुर्गुण कुणात नसतात ग. तो थोड्या बडाया मारतो, थोडं खोटं खोटं बोलतो, सारखा सारखा तर ट्विट पण करतो.
हा. अरे बापरे,
मला वाटतं हा एक दिवस अमेरिकेचा प्रेसिडेंट होणार.
अवघड आहे राव.
बघ, वेळेआधी येणारा हा पहिलाच. अरे ये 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 परेश, एकदम पटापट आलास.
मग काय दादा, आपलं असंच असतं. कुठलं पण फिक्स, कुठलं पण फिक्स, 15 मिनिटात फिक्स. कॉल आला की तडक निघाला.
अरे डॉक्टर ना तू.
हो हो हो.
अरे सायाळा तू?
अगं सायाळा काय, तू म्हणजे अति करते.
अहो नाही, मगाशी मी वॉकला गेले होते तेव्हा हाच माझ्या समोरून पळत गेला. त्याच्या पृष्ठभागावर चांगला मोठा काटेरी फुलोरा होता. काय रे हिरो, बरोबर की नाही?
नाही नाही नाही,
काटेरी फुलोरा.
दादा निवडुंग धप आ जाऊ दे.
बरोबर ते जाऊ दे. अरे ये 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 परेश ये, बस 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 बस. कावेरी चहा टाक बरं.
हो आणते आणते.
बस बस.
चहा नको दादा, आणि मी उभाच बरा.
अहो तुम्ही बसा, तुमच्यामुळे संकोचून उभा राहा. बस बस.
ऐक.
हे सारखं बसा बसा काय लावलंय? नको रे, तू तू हिचं फारसं मनावर घेऊ नको. तुला चहा नको का? मी ग्लास आणतो.
अच्छा, तुम्ही बसायचं म्हणताय का? मग थोडा चकणा पण आणा की.
हा
नाही नाही नाही, मी पित नाही. मी डॉक्टर आहे ना, डॉक्टर.
पाणी थेंब थेंब गळ.
Hello Paresh plumber, doctor Paresh, doctor Paresh. कुठलं पण सिक्स फिक्स सिक्स, 15 मिनिटात फिक्स. हा, तुला कोण पाहिजे? अरे सिक्स म्हणजे आजारी, आजारी. नाही नाही, रॉंग नंबर, ठेव तू फोन.
ते सिक असतं रे, सिक्स नाही.
माहितीये, पण ते माझ्या मीटरमध्ये बसत नाही ना.
हा,
वहिनी, तुमची ओळख झाली का?
काय नाव म्हणालास तुझे?
मी कधी काय म्हणालो? तुम्हीच म्हणालात आधी काय ते सायाळ आणि मग हिरो.
काय म्हणालास?
नाही नाही, थोडी गंमत केली. माझं नाव परेश लेले.
परेश लेले?
हा.
हे लग्न होऊ शकत नाही.
का?
का?
का मध्ये तर प्रॉब्लेम आहे.
हा?
तुझ्या कावेरीचा का, ह्याच्या परेशचा प
हो.
हा.
आणि आडनाव लेले. तू काय लिहिणार आहेस तुझं नाव? चौका प लेले? काय कापलेले माझे नाव? अजिबात नाही.
काळजी नको, काळजी नको, माझ्याकडे त्याची पण सोय आहे.
हा,
काय?
माझा भाऊ आहे ना शिवेश वसंत लेले, ही काप लेले, तो शिव लेले, आहे की नाही?
अरे ये, मी काय म्हणतो दुर्गा, अगं आजकाल कुठं मुली आडनाव बदलतात, फार तर फार दोन्ही आडनावं लावेल.
हा हा.
हा,
कावेरी ओकलेले.
अरे दादा, तू कशाला अजून खड्डे खणतोयस? मी नाही बदलणार वहिनी, नाव पण नाही बदलणार, आडनाव पण नाही बदलणार.
बर, कधी भेटलात तुम्ही दोघे?
4 महिन्यांपूर्वी.
कधीपासून डॉक्टरकी चालू आहे तुमची?
हे काय आत्ताच.
पाणी थेंब थेंब गळ.
हॅलो, डॉक्टर परेश, कुठलं पण फिक्स, 15 मिनिटात फिक्स. अरे नाही, ती मोठी स्टोरी आहे. तू बोल. हा, 5 इंचाची PVC line टाक. सलाईन सलाईन सलाईन, तरी पण गळतंय. मरू दे.
म्हणजे?
म्हणजे म्हणजे ती काढ आणि दुसरी लाव. हा हा, आणि कट कर आता. लाईन नाही, फोन फोन कट कर.
हे मध्ये PVC कुठून आलं?
म्हणजे डॉक्टर की शिकता शिकता मी प्लंबिंग पण शिकलो आणि मग लास्ट मिनिट ठरवलं प्लंबिंगपेक्षा हेच बरं. आणि मग पण प्लंबिंगच्या ज्ञानाचा उपयोग होतो मला अजून कधी कधी.
हा तर उच्च प्रतीचा नमुना आणलायस यावेळी. फार धावपळ झाली असेल ना दोन्ही दोन्ही करताना?
अहो म्हणजे काय, एकदा तर एकाच दिवशी दोन्हीचं प्रॅक्टिकल होतं. इकडं टॉयलेटचं ड्रेनेज ब्लॉक, तिकडं टॉमीला कॉन्स्टिपेशन.
हा
पण काय बिग डील, टॉयलेटमध्ये थोडं लॅक्झेटिव्ह टाकलं आणि टॉमीला लावला प्लंजर, काम ओके एकदम.
आता ओके.
हा हा, तेच ते केलं.
हा टॉमी कोण आहे?
Tommy.
Patient Tom Cruise. दादानी काय म्हणाला, हनीनी ना मोठ्या मोठ्या पेशंट्सना बरं केलंय.
असं का?
हा.
आता टाइमपास पुरे, आता वर परीक्षा चालू करू आपण.
हनी, अरे वर म्हणजे वधूवर मधलं वर, तू वर काय बघतोयस? ते काय ना, दोन दोन डिग्र्या करता करता हनीचं मराठी कच्चच राहून गेलं.
तर ऐक, यांना काहीतरी मेडिकल प्रॉब्लेम झाला जो ते मला सांगत नाही.
हा हा.
त्याचे जर तू निदान केलेस तर तुमच्या दोघांचं लग्न होईल.
अहो तुम्ही समजता तसा डॉक्टर नाही हो मी.
त्याच्याहून खूप चांगला डॉक्टर आहेस तू, हो की नाही? मोठ्या मोठ्या पेशंट्सना बरं केलंयस तू. जा आता दादाला तपास. हा.
काय नाही झालं यांना, आपला हापसा मस्त चालू आहे, चांगले धडधाकडे दे.
ए
काय नाही झालं.
मग हरलास?
नाही नाही हनी.
दादा तुम्ही सांगून टाका ना, तुम्ही पण मोकळे आणि आम्ही पण.
हो ना.
नाही सांगणार. बरं मग हरलो.
अरे हरलो काय? अरे निदान नाही तर निदान प्रयत्न तरी कर.
ते तू मला का सांगतीये, ते तुमच्या दादाला सांग ना.
दादा.
सांगा ना.
खरंय रे, मला तर खरं सांगायचंय,
हा हा.
हा.
पण ते मला असं शब्दात मांडता येत नाही रे.
शी बाबा.
ओहो, तुम्हाला डिस्लेक्सिया झालाय, तारे जमी पर.
हा हो हो.
उगीच तारे तोडू नकोस. डिस्लेक्सियामध्ये वाचताना अक्षर उलट सुलट होतात.
नाही ते काय नाही रे, म्हणजे तो तो जो शब्द आहे तो उच्चारताना माझी अशी जीभ अडखळते.
हा हा. शाहरुख खान हो की नाही? कावेरी
अरे शाहरुख खान हा काही रोग आहे का?
आयला हे पण नाही.
आवरा रे याला.
तुम्हाला अजून कसला त्रास होतो का?
हा
म्हणजे त्यातून काहीतरी क्लू मिळेल.
हा.
अजून तसा काही विशेष नाही, पण अधूनमधून अर्धशिशीचा त्रास होतो.
अर्धशिशी, तुमचं पोट साफ होत नाही.
अरे अरे अर्धशिशी म्हणजे मायग्रेन रे बाबा.
गोड क्लू, गोड क्लू, गोड क्लू.
कुठनं आणला रे हा डॉक्टर?
अरे असं काय करतोय हनी?
आता मला काहीतरी रामबाण उपाय करायला लागणार. दादा या जरा बसूया. कावेरी ग्लासेस घे.
आणते.
अगे तू थांब, काय चाललंय हे?
हं?
वहिनी स्ट्रॅटेजी असते.
हा.
3-4 पेग पाजले ना की असले नसलेले सगळे लोक सांगतील बघा हे.
हो.
या दादा बसा.
बस रे दादा.
अरे बसायचा तर प्रॉब्लेम झालाय.
कावेरी, आता मी तुला 2 मिनिटं देते.
हा?
2 मिनिटात हो किंवा नाहीचा निकाल लावणार आहे मी आता.
दादा सांगून टाक ना, नाहीतर एखादा क्लू तरी दे.
क्लू हवाय?
हा
हो पटकन, आणि 2च मिनिटं राहिली आहेत.
या रोगाच्या नावाच्या संख्या असतात.
संख्या असतात.
संख्या
आकडा आकडा.
आकडा व्यसन हो व्यसन.
अरे नाही रे.
दुसरा क्लू दे रे दादा.
हे पण नाही.
हा, या रोगाच्या नावाची अक्षरं पण असतात.
सरस.
अक्षर अक्षर जोडाक्षर. तुमचे जोडे दुखतात का?
आता पडतील ना जोडे तेव्हा विचार. आता एकच मिनिट राहिलाय.
दादा.
पुढचा क्लू द्या.
बरं, हा शेवटचा.
हा,
ह्या रोगाच्या नावाचा एक झाडाचा भाग असतो.
झाडाचा भाग.
मला कळलं.
मलाही, पण याला नको सांगूस हा.
हा वहिनी.
अवघड दुखणं झालं यांना काहीतरी.
खरंय रे, एकदम अवघड जागेचे दुखणे, सांगता येत नाही आणि सहनही होत नाही.
हा, तुम्हाला ते तर झालं नाहीये. त्यात ते बसताना दुखतं, करताना दुखतं, काय म्हणतात त्याला ते, मूळ मूळ मूळ, मूळ मूळ, अरे मूळ.
तुमचा वेळ संपत आलेला आहे. 3, 2.
आई, बाबा, कावत्या, आपल्या गेस्ट बाथरूममध्ये पाणीच पाणी झालंय.
अरे देवा,
एकदम स्विमिंग पूल, मज्जा.
अहो, प्लंबरला कॉल करा. या वर्षात तिसऱ्यांदा.
अरे बाप रे.
देवा.
अहो वहिनी, परेश प्लंबर आहे ना, आत्ता फिक्स करतो.
अरे मग जा पटकन.
Tool box.
Tool box घे माझा.
बापरे,
बाई, वाड्यावर म्हणजे एवढ्यासाठी येत नाही हो आम्ही. गॅसचा खर्च पण निघत नाही. पण यावेळेस असं फिक्स केलंय की पुढचे 15 वर्ष नो प्रॉब्लेम.
शाबास. 15 मिनिटात leakage fixed. I am impressed. जर तू डॉक्टरकी सोडून फुल टाइम प्लंबर होणार असशील तर माझी तुमच्या लग्नाला परवानगी आहे.